आणि सांगतात कृष्ण अवतार, श्री कृष्ण अवतार. रामप्रभूच्या बघा कसं सगळं सरळ होतं. हे राम उच्चार, राम हे तुमचं श्रीकृष्ण उच्चारताना सुद्धा जिभेला बरंच दोन तीन ठिकाणी जीभ वाकडी होती, कृष्ण होत आहे. त्याचं सगळं उभं राहणं होतं तसंच आहे. देहुडा चरणी वाजवितो वेणू, गोपिकार म्हणून स्वामी माझा. महाराज, तेव्हा कृष्ण अवतार आहे, कृष्ण लीला आपल्याला पाहायच्या आहेत. त्यानंतर सांगितलं बुद्ध अवतार. शून्यवादाचं प्रतिपादन केलं, कर्माचं जास्त प्रतिपादन, कर्म जास्त ज्याचे फोफावलं आणि कर्माने लोक मोक्ष मानू लागले आणि कर्माचं जास्त त्या ठिकाणी प्रचार होऊ लागला, कर्मठ लोक बनले, ज्ञानाकडे कोणी बघेना. त्या कर्मठावर प्रतिबंध आणावा म्हणून शून्यवादाचं प्रतिपादन करण्याकरता गौतम बुद्धाचा अवतार. महाराज, गौतम बुद्ध काही गरीब नव्हते, राजाचा मुलगा, राजपुत्र होता, क्षत्रिय होता. एका रात्री सगळं सोडलं महाराज. हा, गोपीचंद गुरुच्या बोला राज्य सोडून गोसावी झाला, त्याप्रमाणे भगवान गौतम बुद्धाने केलं महाराज. सगळा भारत भ्रमण केलं महाराज. आश्चर्य वाटेल तुम्हाला, एकीकडे सगळा भारत बौद्धमय केला होता. शंकराचार्यांनी ज्यावेळेला अद्वैताचं प्रतिपादन केलं त्यानंतर त्याच्यावर कंट्रोल झाला महाराज. वैराग्य जर विचार केला तर गौतम बुद्धाकडे पाहिलं की वैराग्य खरं वैराग्य कसं काय बघितलं? अरे एक म्हातारा मनुष्य बघितला, एक रोगी मनुष्य बघितला आणि एक मृत्यू पाहिला, प्रेत पाहिलं आणि वैराग्य झालं, विचार झाला. आपण रोज पाहतोय सगळ्या गोष्टी, कधी वाटतंय का आपल्याला असं मला होईल म्हणून? एक पाहतसा एकाची झाले सावध त्या गुणे कार्य नवा. रोज पाहतात. अमरधामात आपण नेहमी जातो कोणाच्या तरी अंत्ययात्रेला, पण आपल्याला वाटत नाही की आपलं असं होईल म्हणून. त्या गौतम बुद्धाच्या वडिलांनी त्याला बाहेर पडू दिलं नाही त्या शुद्धोधनाने की नको, याला सगळं सुखात ठेवलं पाहिजे. पण एक दिवस असं आलं की त्या मंत्र्याबरोबर बाहेर आले आणि बाहेर फिरल्याबरोबर त्याने सहज बघितलं, एक म्हातारा मनुष्य होता. त्याने त्या मंत्र्याला विचारले, कोण आहे हो? तो म्हणले, हा म्हातारा मनुष्य. म्हातारा म्हणजे काय? ते त्याला समजून सांगितले, असं होत असतो म्हणजे बालपण, तरुणपण आणि वृद्धापकाळ येत असतो. अरे माझं असं होईल का? हो होईल. विचार करायला लागला. पुढे गेल्यानंतर त्याने बघितले, जर्जर दुःखाने पीडित असला रोगी बघितला. म्हणजे हा काय प्रकार आहे? तर त्याने सांगितलं, हा रोग आहे, आजारपण आहे. म्हणले मग मला असं होईल का? अरे असं होऊ शकतं म्हणले, तुम्हाला असं होऊ शकतं. आणि शेवटी एक मृत्यू, एक प्रेत बघितलं आणि प्रेत बघितल्यानंतर त्याने विचारले काय? त्यांनी सांगितले प्रेत आहे म्हणले. मग माझं असं होईल? हो.
होऊ शकतं. मला तुम्ही सांगा, या तीन गोष्टी आपण अनेक वेळाला पाहतो, पण माझं असं होईल म्हणून असं कधी वाटत नाही. ते त्यांना वाटलं महाराज, कोणालाही न विचारता घरामधून जे निघून गेले तर भारत भ्रमण केलं, परिव्राजकाचा धर्म स्वीकारला आणि बोधिगयाला गेले आणि त्या बोधी वृक्षाखाली ध्यान लावलं. श्रेय ज्ञान अभ्यासात ज्ञानात ध्यानम विशेषते आणि ध्यानद्वारा ज्ञान प्रगट. त्या गौतम बुद्धाचे वर्णन आहे. आणि पुढे सांगतात की विष्णुयश ब्राह्मणाच्या घरी कल्की नावाचा अवतार होईल. काही विद्वानांचं मत आहे की हंस आणि हयग्रीव हेही त्या ठिकाणी अवतारामध्ये सांगितलेले आहेत. पण अवतार या शब्दाची व्याख्या मी आपल्याला सांगतो आणि पुढे जातो. अव म्हणजे खाली येणे, तृ तरती हा त्यातला धातू आहे. खाली येऊन तारणे म्हणजे तुमच्या आमच्या लेव्हलला येऊन तारणे असं. हा अवतार तुम्हा धराया कारण उद्धराया जन जड जीव. हे साधू संतांच्या अवताराचं प्रयोजन सांगितलं आणि भगवंताच्या अवताराचं प्रयोजन सांगताना सांगितलं परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे. तेव्हा खाली येणे म्हणजे समान सत्तेमध्ये येऊन त्या ठिकाणी तारणे, याला अवतार म्हणतात. सूत सूत महाभाग वदनो वदतां वरा कथां भागवती पुण्यां यदा भगवान शुक. सांगतात की सूत मुनीला शौनकादिक म्हणतात की महाराज, आपण वक्त्यामध्ये श्रेष्ठ आहात आणि शुकदेवांनी जी कथा सांगितली ती आम्हाला तुम्ही सांगा. व्यासांनी भागवताची रचना का केली ते आम्हाला सांगा. त्या भागवताचा प्रचार कसा केला तेही आम्हाला सांगा. अहो हे शुकदेव गोदोहन कालापर्यंत एखाद्याच्या दारामध्ये थांबतात, ते थांबत नाही, पण 7 दिवस एकाच ठिकाणी ते कसे काय थांबले? राजा परीक्षितने सर्व संघ परित्याग का केला हेही आम्हाला सांगा. सूत मुनी सांगतात की 4 युगापैकी द्वापार युगामध्ये महर्षी पराशर द्वारा वसुकन्या सत्यवतीच्या पोटी व्यास ऋषींचा जन्म झाला आणि त्या व्यास ऋषींचा जन्म झाला. त्यांचं कार्य त्यांनी वेदाचे विभाग केले. महाराज, वेद पूर्वी एक होता, एका वेदाचे 4 वेद केले, संपादन केलं वेदाचं व्यासांनी. महाराज, सूत मुनींचे वडील जे होते त्या वडिलांनी सूत मुनींना व्यासांकडे आणलं होतं आणि व्यासांनी सूत मुनींना इतिहास आणि पुराणाचं शिक्षण दिलं होतं. सूतमुनी सांगतात की इतिहास पुराणानाम पितामे रोमहर्षणा. रोमहर्षण ते इतिहास आणि पुराणामध्ये तेही असे एक्सपर्ट होते, तेही त्या ठिकाणी पारंगत होते. शुकदेवांना भागवत सांगत असताना मी त्या ठिकाणीच होतो आणि मला ते भागवत ऐकायला मिळालं.
वेदामध्ये स्त्री शूद्राधिकांना अधिकार नाही. ज्ञानोबाराय म्हणतात, वेदू कृपण झाला जे कानी त्रिवर्गाच्या लागला, स्त्री शूद्राशी बोला अद्याप. वेदामधून स्त्रियांना आणि शूद्रांना वेद वाचण्याची ऐकण्याची परवानगी नाही, आणि ऐकलं आणि वाचलं तर भयानक शिक्षा सांगितलेली आहे. मग त्यांनी काय करावं? आमच्या नगरला एक दवाखाना होता, त्या दवाखान्यात असं लिहिलं होतं की गरीबाला येथे प्रवेश नाही. बरोबर साहेब? नाव नाही सांगायचं डॉक्टरचं, पण त्या डॉक्टरने स्पष्ट लिहिलं होतं की येथे गरीबाला प्रवेश नाही. बंद पडलं ते, राहिलं नाही, ते सगळं बंद पडलं. तसं येते, ऊंचा हुआ तो क्या हुआ जैसा पेड़ खजूर, ऊंचा हुआ तो क्या हुआ जैसा पेड़ खजूर, पथिक को छाया न मिले फल लागे दूर. अरे वेदू संपन्न होय, वेदू संपन्न आहे म्हणले, श्रीमंत आहे, त्याच्यामध्ये ज्ञान भरपूर आहे, पण जर तळागाळातील लोकांना जर त्याचा काय उपयोग नाही तर म्हणले करावं काय? ज्यांची दया साधू संतांना आली आणि तो तळागाळातला समाज पाहून साधू संत दयावंत झाले महाराज. आणि ज्ञानेश्वरी मराठीत लिहिली. ज्ञानोबारायांनी ठरवलं असतं तर आपल्या संस्कृतमध्ये त्यांना करता आलं असतं, पण नाही. माझा मराठीचा बोलू कौतुके परी अमृता ते पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मिळवीन असं म्हणलं त्यांनी. तुकाराम महाराजांनी अभंग नावाचा छंद निवडला, जो सर्वसामान्यांचा छंद आहे, त्या सर्वसामान्य छंदामध्ये अभंग रचना केली. महाराज, इतिहास पुराण हे जे आहेत ना, याच्यामध्ये सर्वांना प्रवेश आहे. स्त्री शूद्राधिकांना प्रवेश याच्यामध्ये आहे, त्यांना अडकाठी नाही म्हणले, पण वेदामध्ये आणि याच्यामध्ये मात्र त्यांना प्रवेश नाही. मग म्हणजे भागवत ही अशी नौका आहे की याच्यामध्ये सगळे बसले तरी चालते. अरे अरे यारे यारे लहान थोर, यारे यारे लहान थोर, यासी भलते नारी नर, यासी भलते नारी नर.